आपण सगळेजण मुंबईच्या दिशेनं लगेच निघणार आहे, थांबायचं नाही. शेवटी आपल्यासाठी आपल्याला आपल्या लेकरांचा न्याय सुद्धा खूप महत्वाचा आहे. त्यामुळं आपण आझाद मैदानावरती आमरण उपोषण जे कायद्याच्या नियमात आहे, लोकशाहीचं सगळं नियमाचं पालन करून आमरण उपोषण हे 29 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता आझाद मैदानावर सुरू होणार. आपण सगळ्यांनी समाजाची मान खाली होईल असं एकाने वागायचं नाही. आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न केला जाईल, आपल्याला खुनशी वागणूक दिली जाईल. शांत डोक्याने राहायचं. आता आरपारची शेवटची लढाई खेळायची, त्याच्यामुळं दम धरून माणूस बाजी जिंकू शकतो. जो कोण संयमानं राहील, ज्याच्यामध्ये डावं टाकायचा दम आहे, ज्याच्यात संयम पण आहे, ज्याच्यात आक्रमकता पण आहे, ज्याच्यात छत्रपती शिवरायांचे विचार पण आहेत, तो माणूस 100% यशस्वी होतो. म्हणून सगळ्या डावांचा उपयोग करा, घाई गडबड करू नका. जितके दिवस लागतील तितके, पण संयम ढळून द्यायचा नाही. अशी लढाई मराठ्यांनी सगळ्यांनी लक्षात ठेवा. दिसत नसलं, आवाज येत नसला तर शांत चित्ताने ऐका. अशी लढाई जगाच्या पाठीवर कधी झाली नसल. इतक्या डोक्यानं ही लढाई जिंकायची आणि कितीही दिवस लागले तरी हा शांततेचा संघर्ष सुरू ठेवायचा. देवदेवतांच्या नावाखाली आपल्याला विनाकारण आपली अडवणूक केली जाते, विनाकारण आपल्याला त्रास दिला जातो. आम्ही हिंदू असून आमच्या सणावारात आम्हाला लोक रोखलं जात. गणेश उत्सव सण आमचा, पिढ्याना पार आम्ही गणपती बाप्पाची, महादेवाची, सगळ्या देवांच्या पूजा करतो. आणि आज ज्यांना हिंदुत्वाचं खरंच काही देणं घेणंच नाही, धर्माचं देणं घेणं नाही, फक्त राजकारणासाठी हिंदू लागतो, ते लोक खोटे हिंदू, खऱ्या हिंदू धर्म चालवणाऱ्या पोरांना, लोकांना अडवलं जातं. आमचा गणेश उत्सव आम्ही पिढ्यांना पार परंपरेनं सेवा करतो आणि हिंदू धर्माच्या देवाच्या नावाखाली आमची हिंदूची अडवणूक का, या सुद्धा प्रश्नाचं उत्तर अमित शहा साहेब आणि मोदी साहेबांनी सुद्धा देणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही मुख्यमंत्री म्हणून त्यांना इथं बसवलं का, हाही आमचा आता प्रश्न आहे. राज्यात अशांतता सणावाराच्या दिवशी सरकारलाच पसरायची, सरकारलाच सणावाराच्या दिवशी आमचे हिंदूंचे सण आणि आमच्या सणावाराच्या दिवशी मोदी साहेबांनी, शहा साहेब तुमच्या सरकारमधले मुख्यमंत्री जाणून बुजून आम्ही शांततेत येत असतानाही हिंदूला त्रास का दिला जातो, याच्यासाठी तुम्ही बसवलं का? तुमच्याकडून हिंदू सणाच्या दिवशी हिंदूलाच अडवलं, मग हिंदू होऊन विरोधी नेमके कोण? आम्ही काय तिथे दंगली करायला आलोत का? आम्ही काय धिंगाणा करायला आलोत का? मग आम्हाला हिंदूला अडवण्याचा हट्ट का? तुम्हीच सरकार म्हणून हिंदू विरोधी काम कशामुळे करता याचा सुद्धा उत्तर आता आम्हाला लागणार आहे. आम्ही शांततेत येतोय, आमचा गणेश उत्सव आहे, आमचा देव आहे, आम्हाला कळतं आमच्या सणावारात, धर्माच्या सणावारात अडचणी नाही आल्या पाहिजे, अडथळे नाही झाले पाहिजे, हे आम्हाला कळतं. आमच्या सणावाराला, गणेश उत्सवाला गालबोट लागल असं आम्ही जिंदगीत बी पाऊल उचलू शकत नाही, कधीच मेलो तरी पण आम्ही पाऊल उचलू शकत नाही. मग इतकं शांततेत येणारे लोक मराठ्यांचे आंदोलन करतात तरी जाणून बुजून अडवलं जातं, याच्यापेक्षा काय शांतता पाहिजे तुम्हाला? आणि पुन्हा चूक झाकवायची सरकारनं, विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबाला त्यांची चूक झाकवायची म्हणून देवदेवतांना पुढे केलं जात आहे. कारण त्यांना सांगून 4 महिने झाले, त्यांना फोन करून सांगितलं, त्याला आता 2 महिने झाले, मग तुम्हाला त्यावेळेस कळत नाही. आणि आता देवदेवतांना पुढं घालायचं, त्यांच्या आडून गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचा, ती कदापि आम्ही सहन करणार नाही. आता परवानगीचे अर्ज करायचे सांगितलेले आहेत माननीय न्यायालयानं, आपण ते करतोय, त्याच्यामुळे अडचण असण्याचं कारण नाही. माननीय न्यायालयाने कुठेही तसा नकार दिलेला नाही. त्यांनी एक नवीन कायदा काढलाय काहीतरी एक 2-4 दिवसात अचानक. त्याची तारीख मला वाटतं 26 का 27 ऑगस्ट काहीतरी, 27 ऑगस्ट त्या दिवशी एक नवीनच कायदा आणला आणि त्या कायद्याअंतर्गत जागा कुठंच नाही त्यांना बोलायला आपल्याला, कारण लेखी निवेदनं सगळ्या ऑफिसला आपण सादर केलेले रितसर. त्याच्यामुळे त्यांना आपल्याला परवानगीला शांततेच्या आमरण उपोषणाला कायद्याचे सगळे नियम पाळून आपण करणार आहेत, त्याच्यामुळे त्यांना कुठंच अडवता येत नाही. मग त्यांनी अचानक एक कायदा आणला, 2025चा काहीतरी कायदा आहे आणि त्या कायद्याची परवानगी घेतली नाही म्हणले. आता तुम्ही आम्हाला नोटीस दिली नाही, आमच्या वकिलाला माहीत नाही, तुमचा नवीन कायदा आलेला आम्हाला माहीत नाही. मग तुमचं प्रशासनाचं सरकारचं काम होतं त्यावेळेस. आम्हाला निघायच्या टायमाला सांगते की अमुक अमुकने याचिका दाखल केली, याचिका बी कालच केली, निकाल कालच आला. आम्हाला पण सांगायचं, आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो, आमची बाजू आम्ही मांडली असती. लगेच देवेंद्र फडणवीसचा महाधिवक्ता उभा राहिला आणि निकाल पण लावून घेतला. असे कसले काय देऊ कोण त्यांचा सरकारी वकील, असं कसं काय होऊ शकतं? इतके दहशतवाद्यासारखे डाव टाकायला नाही पाहिजे सरकारने, कारण ही खरंच लोकशाही नाही राहिली आता. हे लय लांब चाललं आता. अरे इंग्रजांनी रोखलं राव, इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषण रोखले नाही, देवेंद्र फडणवीसच्या काळात रोखले जाते. काय अवघड आहे. आणि पुन्हा म्हणता आम्हाला बोलता, तुम्ही चुका करता. तसं आपल्याला ते रात्री कायदा माहीत झाल्यानंतर, कारण आपल्याला निकाल कधी आला मला वाटतं 3 वाजता का काय काल, आणि आम्हाला कवा निघायचंय आज रात्रीत काय करायचं, म्हणजे ती डाव साधला बरोबर देवाच्या नावाखाली, उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र फडणवीस डाव साधला. अचानक याचिका, लोक त्याचेच, समोरून म्हणणं मांडणारे त्याचेच, आणि लगेच निकाल लागून घेतला. न्यायालय आमची बाजू ऐकून घेणार आम्हाला माहिती, आणि न्यायालय आम्हाला न्याय सुद्धा देणार, कारण तेवढीच आधार आम्हाला जागा आहे. न्यायदेवता 100% आम्हाला न्याय देणार आहे. आमचे पण वकील न्याय मंदिरासमोर न्यायदेवतेसमोर उभा राहणार आहे. गेल्या वेळेस सुद्धा असंच झालं, न्यायदेवतेने आम्हाला न्याय दिला होता, हे सत्य आहे. त्याच्यामुळे यांनी अचानक हे गोळ केला आणि मराठ्याला माहितच नाही काय झालं. आपण एक परवानगी ठेवली नव्हती, म्हणजे आपण रितसर अर्ज द्यायची, पण त्यांनी ते नवीन कायदा काढला आणि त्याच्या अंतर्गत केलं. त्याचं ऑफिस सुद्धा सापडा नव्हतं.
त्या नवीन कायद्याचं जे काय असेल ना, ते डिपार्टमेंटच पुढे मेळ लागाना. जवळपास रातची 12-1 वाजला होते सापडायला. एवढा मोठा कायदा बनला. त्याचं काहीतरी सांगायचं ना, याच्याकडे जा, त्याच्याकडे जा किंवा कुठे नुसते त्याला अर्ज सादर करा. त्याला कोणाला? तुकारामला करतो का, एकनाथला करतो का, करतो कोणाला? त्याला काहीच नाही, हे खोटं नाही. मग ते रात्री 1-2 वाजता सापडलं. ही सत्य परिस्थिती. कारण माननीय न्यायालयाने सांगितलं, तुम्ही तिथं अर्ज करा आणि परवानगी द्यायची का नाही, बघा लक्षात ठेवा मराठीत, परवानगी द्यायची का नाही सरकार ठरवणार, म्हणजे देवेंद्र फडणवीस पुन्हा तिथं आणलं. आता कळलं ना आम्हाला, देवेंद्र फडणवीस मराठा विरोधी आहे का नाही, हिंदू विरोधी आहे का नाही? आता लक्षात येईल. परवानगी नाकारली, आपल्याला परवानगी नाही दिली की समजायचं याच्या आरक्षण द्यायचं जीवावर आलं, की देवाच्या आडोगी लपायला आहे का नाही? आता दूध का दूध पाणी का पाणी सगळं होणार आहे.